कर्नाटकच्या बंगळुरूमधून एक विचित्र घटना समोर आली आहे. बंगळुरूमध्ये एका महिलेने शेजारच्या जोडप्याविरोधात पोलिसात तक्रार दाखल केली आहे. आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. चव्वेचाळीस वर्षीय महिलेने तिच्या शेजाऱ्याविरोधात पोलिसात तक्रार दिली. महिलेने आरोप लावला की तिच्या शेजारी राहणारं जोडपं त्यांची खिडकी उघडी ठेवून त्यांच्या खाजगी क्षणाचा आनंद घेत असतात. या जोडप्याने त्यांची खिडकी उघडी ठेवली होती आणि तिथे माझी नजर पडली तेव्हा ते शारीरिक संबंध ठेवत होते. महिलेची तक्रार ऐकून पोलिसांनाही धक्का बसला. हा सगळा प्रकार दक्षिण बंगळुरूच्या गिरीनगर भागातील अवलहल्ली परिसरात घडला. तक्रारदार महिलेच्या शेजारी आणखी एक घर आहे, ज्याची खिडकी महिलेच्या घराच्या दिशेने उघडते. काही दिवसांपूर्वी एक नवविवाहित जोडपे शेजारच्या या घरात भाड्याने राहायला आले. हे नवविवाहित शेजारी जोडपे त्यांच्या बेडरूमची खिडकी उघडी ठेवत, मात्र शारीरिक संबंध ठेवताना ते खिडकी बंद करत नव्हते. उघड्या खिडकीमुळे जोडप्यांच्या घराचा आतील भाग स्पष्ट दिसत असल्याने शारीरिक संबंध ठेवताना महिलेची नजर अनेकदा त्यांच्यावर पडत असे. त्यामुळे महिलेने पोलिसांना शेजारच्या जोडप्यावर कारवाई करण्यास सांगितले. इंडिया टुडेच्या वृत्तानुसार तक्रारदार महिलेने आरोप केला की या जोडप्याने त्यांच्या शारीरिक संबंधादरम्यान जाणून बुजून त्यांची खिडकी उघडी ठेवली होती. खिडक्या बंद करण्यास सांगितले तेव्हा त्याने चुकीचे हावभाव केल्याचाही दावा महिलेने केला. महिलेने पुढे सांगितले की शेजाऱ्याने माझ्यावर बलात्कार करून खून करण्याची धमकी दिली आणि माझ्या कुटुंबियांशी गैरवर्तन केले. दरम्यान दुसरीकडे या जोडप्याच्या घर मालकाच्या पत्नीने महिलेविरोधात उलट तक्रार दाखल केली आहे. घर मालकाच्या पत्नीने आरोप केला की महिलेला आमच्या घरात राहणाऱ्या भाडेकरूंना हाकलून लावायचे होते, त्यामुळेच ती असे आरोप लावत आहे.